नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. तुम्हाला कोर्सची चौकशी करायची असेल तर मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज मार्केटमध्ये सुरुवातीचे तास मार्केट चांगलं गेलं. सुरुवातीला मंदीत होतं, नंतर मार्केटमध्ये सुधारणा झाली आणि सेन्सेक्स 72,561च्या लेवलला आणि त्याचप्रमाणे निफ्टी 21,834 या रेकॉर्ड लेवलला पोचला. 300 पॉईंट मार्केट तेजीत होतं, पण शेवटच्या अर्ध्या तासामध्ये अचानक हिसडा बसल्यासारखं मार्केट जोरदार पडू लागलं आणि सगळी तेजी संपून 200 पॉईंट पुन्हा मंदी आली. या मंदीला कारण ठरलं जपानमध्ये झालेला भूकंप. जपानमध्ये झालेला भूकंप फार मोठ्या प्रमाणावर झाला. 7.6 रिश्टर स्केलचा हा भूकंप इशिकावा, जपान इथे झाला. मार्च 2011मध्ये 9 मॅग्निट्यूडचा भूकंप झाला होता, तेव्हा 18,500 लोक जवळजवळ मेले होते. त्या गोष्टीची आठवण जपानमधल्या लोकांना झाली. सुनामी येईल अशी वॉर्निंग जपाननीही दिली, रशियानेही दिली आणि कोरियानी सुद्धा दिली. 4 ते 7 एवढ्या वेळात, म्हणजे 4 PM to 7 PM एवढ्या वेळात 40 वेळा 3.5 ते 4 एवढ्या मॅग्निट्यूडचे हादरे जपानला बसले आणि यामुळे मार्केट जोरदार पडू लागलं.
तर उद्या काय होईल या भीतीने लोकांनी त्यांच्या पोझिशन क्लोज केल्या, म्हणून आणखीन मार्केट पडू लागलं. काही लोकांनी प्रॉफिट बुकिंग केलं, कारण उद्या मार्केट कसं ओपन होईल, काय काय होईल, भूकंप सुनामीमध्ये काय होईल काही समजत नाही, नैसर्गिक आपत्ती आहे म्हणून लोकांनी पोझिशन क्लोज केल्या. आज जे विक्रीचे आकडे आले ते फिके होते त्या मानाने, त्यामुळे ऑटो शेअरमध्ये काहीशी मंदी दिसली. रुरल एरियामधून तेवढी लोकांची मागणी नव्हती, त्यामुळे रुरल एरियामधून जे विक्रीचे आकडे येतात ते कमी दिसले. ते सगळी आकडेवारी प्रत्येक कंपन्यांची, डोमेस्टिक विक्री किती, टोटल विक्री किती, पॅसेंजर्सची विक्री किती, पॅसेंजर कारची, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला Market aani me या माझ्या ब्लॉगमध्ये दिल्या आहेत, तुम्ही तिथे वाचू शकता. येस बँकेने त्यांचे काही जे NPA होते ते विकले, त्यामुळे येस बँकेचा शेअर आज तेजीत होता. टेक्नो इलेक्ट्रिकला 1750 कोटींची ऑर्डर मिळाली, त्यामुळे तोही शेअर आज तेजीत होता. बहुतेक केमिकल शेअरमध्ये आज तेजी होती, पण बऱ्याच कंपन्यांना GSTची डिमांड नोटीस, टॅक्सची डिमांड नोटीस मिळाली, त्या कंपन्यांचे शेअर मंदीत होते. त्याच्यामध्ये एशियन पेंटचाही समावेश आहे. हिंदुस्तान ग्लास यांच्या सिन्नर प्लांटमध्ये आग लागली, मालमत्तेचं नुकसान झालं आणि काही लोक जखमी झाले. HFCL यांना 1127 कोटीची ऑर्डर मिळाली, त्यामुळे HFCLचा शेअर तेजीत होता. टायगर लॉजिस्टिक्स यांना HPCLकडून लॉजिस्टिक्ससाठी त्यांचं टेंडर पास झालं, त्यामुळे टायगर लॉजिस्टिक्स हा शेअरसुद्धा आज तेजीत होता.
आज मी तुम्हाला तेजीचा ट्रेंड आणि मंदीचा ट्रेंड आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये ज्याला आपण तेजीचा ट्रेंड म्हणतो किंवा ट्रेंड, तेजीचा ट्रेंड, तेजीचा कल म्हणतो, त्याला higher high higher low रोज होत असलं की बाबा तेजीच्या बाजूनी मार्केट चालू आहे किंवा हा शेअर तेजीच्या बाजूनी चालू आहे. तर मग हे कसं ओळखायचं? तर आपण एक साधं उदाहरण घेऊया की लो प्राईस 90 आहे आणि हाय प्राईस 100 आहे. तर हाय प्राईस समजा सोमवारी 101 रुपये झाले आणि लो प्राईस 90 रुपये 40 पैसे झाले. किती वाढलं हे नाही पाहिलं जात, वाढ आहे की नाही हे पाहिलं जातं. अशी रोज हाय प्राईस पण वाढली पाहिजे त्या दिवशीची हाय प्राईस, म्हणजे कालचा हाय किती आहे, आजचा हाय किती आहे, आणि त्याचप्रमाणे कालची लो प्राईस किती आहे आणि आजची लो प्राईस किती आहे. रोज असणारी लो प्राईस ही वाढत जाणारी असायला पाहिजे आणि रोजची हाय प्राईस ही सुद्धा वाढत जाणारी असली पाहिजे. म्हणजेच higher high higher low हा तेजीचा ट्रेंड. दिवसासुद्धा आपण जेव्हा इंट्राडे करत असू, 15 मिनिटाची कॅन्डल घेतली तर प्रत्येक 15 मिनिटामध्ये हाय प्राईस काय आहे, लो प्राईस काय आहे आणि ती वाढत जाते आहे का. अर्ध्या तासाची घेतली तर अर्ध्या तासाची, त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि ज्या वेळेला हाय किंवा लो वाढत नाही, एक कुठला तरी पॉईंट आधी तुम्हाला सिग्नल देतो, तर हाय प्राईस तरी वाढत नाही किंवा लो प्राईस तरी वाढत नाही, तेव्हा तुम्हाला हा सिग्नल मिळतो, इशारा मिळतो की मग आपण दुसऱ्या दिवशी लक्ष द्यावं की हाय प्राईस लो प्राईस दोन्हीही वाढती आहे का, दोन्हीही कमी होऊ लागली आहे का, कन्सॉलिडेट होत आहे. आणि मग त्या दिवशी आपण ट्रेंड बदलतोय का तसाच राहतोय का उलटा ट्रेंड येतोय याचा एक प्रकारे अंदाज घेऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही सोप्या भाषेत higher high higher low हे गणित समजावून घेऊ शकता. आणखीन काही असे शब्द आपण रोज जाणून घेत जाऊ. नमस्ते.